नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहे. तर मित्रांनो, भाऊ बहिणींनो, रविवारी आमची बिरोबाची जत्रा आहे, आमचं कुळदैवत. तर त्याच्यासाठी आमचं सरपणाचं तयारी चालू या. तर बघा कारभाऱ्यांनी केवढं मोठं दावं बांधलंय नाही, आता ती ट्रॅक्टरला बांधून बाहेर काढायचं आहे. ते काय वडा नाही आम्हाला, त्यामुळे ट्रॅक्टरला बांधून वडायचं चाललंय.
किडा बसावलं का?
अय्यो.
शेतकऱ्याचा किडा बसावला.
बघा आता काय करते, चला बघू आपण.
गेलं का?
हा काय काय
गेलं काय? काय काय गेलं का?
काय माहिती आता.
बघ, किडा बसला का?
मग चार वेळा तसंच म्हणा,
शेतकऱ्याचा किडा,
बांधा आवळा चांगलं.
शेतकऱ्याचा किडा बसला का?
अयो, चार वेळा तसंच म्हणायचं.
बाजूला सर, सर बाजूला.
बघा आता वडायचं चाललं. वडा
माझा आई काढायचं, माझा बापू काढायचा आहे की माझा बापू काय काढायचं?
काय? अयो, बापू पण नाही काढणार, आई पण नाही.
बापू आता राहिला माझा घरी.
अयो, मलाच काढायला लागणार आहे.
हा,
वडा अडकलंय कशात तरी, मुळी अडकली तिकडे, मुळी लांब आहे त्याची. ट्रॅक्टरनी पण काय वडा नाही, मुळी त्याची एक लांब मुळी राहिलेली ती, त्याच्यामुळं अडकलं आता तिथं. आता सोडते, काय करतात बघू. सोडून. आता काय करायचं?
आता तुला वडायला व्हायचं.
मला मला वडल का?
हा,
शक्य आहे का ही वडायचं?
येड्यावनी तुला वडायला व्हायचं.
हा, मला वडल का हो?
कारभारी म्हणतात तुला वडायला लावायचं आता. मला वडाल का हो? आता ते केवढं मोठं झाड आहे. काय झालंय, मी सरपण ठेवलेलं आमचं डाळिंबाचं, पण ते वल्ल झालंय आणि वल्ल झाल्यामुळं आता ते काही भाकरी करायला हे हे होणार आहे. त्यामुळं ही काय हो, ही झाड कुठलं आहे? बाबळ कुठली काय?
येडी बाबळ.
इडी बाबळ का? खरी का?
शूटिंग काढणार बी येडच आहे.
<laughs> खरं का सांगा की.
हा, येडच आहे. एअरपट म्हणतात त्याला, एअरपट बाबळ.
येडी बाबळ आहे का? येडपाट बाबळ.
हा, एअरपट बाबळ.
हा, तर बघा मंडळी, येडपाट बाबळ आहे. कारभाऱ्यांनी शोधून काढली माळाला आमच्या.
शूटिंग काढणार एअरपटच आहे.
<laughs> म्हणले चल इथं आहे, मी काढलंय तसं सरपण थोडं एक वज,
शूटिंग करणार बी एअरपट.
तेवढ्यात काय भागणार नाही. त्यामुळं आता ही बाबळीचं न्यायचं मोडून. का हो, काय झालं मग आता काय करायचं त्याला? अडकून बसलंय. एकटंच बडबडतात कारभारी ते. तर बघा मंडळी, मी मगाशी म्हणलेले सरपण इकडं काढून ठेवलंय. तर हे आमचं डाळिंबीचं सरपण, त्याच्यावर सगळा वेल चढलाय गवताचा. आणि मी निघाल तेवढं काढलंय, पण आतमध्ये सगळं वल्ल सरपण आहे. बघा हे डाळिंबीचं सरपण वाळायला टाकले आता मी, ते नंतर तरी होईल म्हणून. आणि हे वजं एक बांधून ठेवलंय वाळलेलं वाळलेलं. इकडून ते सुबाळ, ही काय डाळिंबीचं नाही सरपण, ही ते सुबाबळीचा पाला असतो ना त्याचं सरपण आहे. मग हे कसं चूल पेटवायला जरा सोपं जाईन, पेटणार लगेच ह्यानी. आणि डाळिंबाचं सगळं आतमध्ये गुंतून बसलंय आणि ते वलं या. ही जी लहान डाळिंब आहे आमची, ह्याच्या जागेवर ही डाळिंब जी काढलेलं सरपण आहे त्या जागेवर ही ती डाळिंब होती ह्या जागेवर. मग आता ह्याच्यानंतर मग आम्ही गेल्या वर्षी ही नवीन झाडं लावली त्या जागेवर. 2 वर्ष आम्ही मकाचं पीक काढलं ह्याच्यात. आणि मग नंतरनं नवीन पाईपलाईन करून सगळं करून ही डाळिंब परत लावली इथं. तर आता हिला हे पावसामुळं तर काय हे करता येत नाही, आता खुरपण चालू आहे त्याचं. मग नंतर बघू आता हे करायचं, धरायची तिला नंतरनं. चला कारभारी बोलवतात तिकडं, भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओत. बाय.